पंकजाताईंसाठी दादा समर्थक रस्त्यावर, परळी सुषमा अंधारेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन, घोषणाबाजी. बीडमधून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. लोकसभा निवडणुकीतील पंकजा मुंडेंचा पराभव भाजप कार्यकर्ते आणि मुंडे समर्थकांचा चांगला जिवारी लागलाय. या पराभवानंतर पंकजा मुंडे समर्थकांनी आत्महत्या केल्याच्या घटनासुद्धा घडल्या आहेत. त्यामुळे पंकजा यांनी स्वतः मतदारसंघात फिरून आणि पीडित कुटुंबियांची भेट घेऊन समर्थकांना आवाहन केले. कोणीही असं टोकाचं पाऊल उचलू नका, माझ्यासाठी मरण्यापेक्षा माझ्यासाठी लढणारे कार्यकर्ते व्हा असं म्हणत आगामी निवडणुकात आपण पुन्हा विजयी होऊ असा विश्वासही पंकजा यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे. मात्र पंकजा मुंडेंच्या पराभवावर भाष्य करताना अनेकदा बीड जिल्ह्यातील सामाजिक परिस्थिती कारणीभूत ठरल्याचं बोललं जातंय. त्यावरून सुषमा अंधारे यांनी पंकजा आणि प्रीतम मुंडेंवर टीका केली होती. यावरून राष्ट्रवादीचे समर्थक आक्रमक झालेले असून पंकजा मुंडेंच्या समर्थकांनी सुषमा अंधारेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांच्यावर केलेल्या टीकेवरून संताप व्यक्त करत परळीत अजित पवारांचे राष्ट्रवादी समर्थक रस्त्यावर उतरलेत. सुषमा अंधारे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं परळीत दहन करत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पंकजा मुंडे यांच्याबद्दल चुकीचं मत व्यक्त केल्याचा आरोप या कार्यकर्त्यांनी केलाय. पंकजा मुंडे यांचा पराभव हा जातीयवादामुळे झाला नसून बीड जिल्ह्यामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारची विकासकामे केलेली नाहीत म्हणून झाला असं मत सुषमा अंधारे यांनी बोलताना एका विशेष मुलाखतीत दिलं होतं. अंधारेंच्या या उत्तरावर आता महायुतीकडून पलटवार केला जाते. भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी सुषमा अंधारेंना प्रत्युत्तर दिल्यानंतर परळीत राष्ट्रवादी समर्थकांनी प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत सुषमा अंधारेंच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला. दरम्यान सुषमा अंधारे यांच्या या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी परळी शहरातील शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे कार्यकर्ते एकत्र जमले होते. यावेळी सुषमा अंधारे जातीवादी असल्याची घोषणाबाजी त्यांनी केली. Bureau report, S B N Marathi, Beed.